भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव शब्द हाच भगवान, शब्द हाच शैतान, म्हणून नेहमी ठेवावे बोलताना भान. माझे नाव धिरज कृष्णाजी हाडगे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. परमात्मा एक मानवधर्म परिवार ग्रुपमार्फत अनुभव मालिका सुरू केल्यामुळे माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण मला सादर करता आले. मी स्वतःला भाग्यशाली समजतो की आज मी परमात्मा एक मार्गातील सेवक आहे. मला भगवंताच्या कृपेने खूप छान परिवार मिळाला आहे. मार्गात यायच्या आधी आमचे कुटुंब खूप दुःखी होते. आम्हाला या मार्गात येऊन सहा वर्ष पूर्ण झाले. आता आम्ही खूप सुखी समाधानी आहोत. काही दिवसांपूर्वी घडलेली ही घटना आहे. माझ्या संपूर्ण शरीराला खूप खाज झाली होती आणि त्यावेळी आमच्या देऊलगावात खूप खाजेची साथ आलेली होती. त्यामुळे मी विचार केला की साधारण आहे म्हणून मला पण झाली असेल. त्यामुळे मी एक महिना लक्ष दिले नाही. त्यावेळी ज्याला पण खाजेची साथ लागली ते डॉक्टरकडे जायचे, पण मी नव्हतो जात कारण मला वाटलं की आराम होईल. एक महिना झाला, दीड महिना झाला तरी पण मला काहीच आराम झाला नाही. मग मी विचार केला की बाबांच्या नावाचं तीर्थ बनवायचं, फुंका मारायचे. म्हणून मी सायंकाळच्या प्रार्थनेत चुकीची क्षमा मागून तीर्थ बनविले तरी काही आराम झाला नाही. असं करता करता खूप काळ लोटून गेलं पण मला थोडसुद्धा आराम नाही मिळाला. तीर्थाने काहीही आराम न मिळाल्याने मी गावच्या डॉक्टरकडे गेलो, तर त्यांनी मला इंजेक्शन दिली आणि औषधी पण दिल्या. चार दिवसांनी थोडा आराम वाटला, पण मग पुन्हा तसंच झालं. माझ्या शरीराची खाज खूप वाढू लागली. दहा ते बारा दिवस झाले होते, मी खूप जास्त त्रासून गेलो होतो. मग काय करावं काही समजत नव्हते. मग माझ्या लक्षात आलं की मार्गदर्शक साहेबांना फोन करायला पाहिजे. मग मी त्यांना फोन लावला. त्यांना सांगितले की मला खूप खाज झाली आहे आणि गावात पण खाज आहे. मी डॉक्टरकडे सुद्धा गेलो पण काही आराम नाही झालं. फुका आणि तीर्थ पण केलं, त्यांनी पण काही आराम नाही झालं. गावातील इतर लोकांना खाज झाली ते डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांचा त्रास दूर झाला. पण माझा त्रास का दूर होत नाही आहे? सर्व ऐकल्यावर मार्गदर्शक काकाजी म्हणाले की गावात पण साथ आहे तर होऊ शकते, त्यामुळे असेल.
पण बाबाला कापूर लावून क्षमा मागून माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर मला माझी चूक लक्षात आणून द्या. काही कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर माफ करा. मार्गदर्शकांनी सांगितल्यानुसार मी सात, अकरा, एकवीसचा तीर्थ बनवून आणि रक्षा लावून फुका मारल्या. मला थोडा आराम मिळाला. तीन दिवस काही प्रमाणात आराम वाटला, पण त्यानंतर परत त्रास वाढायला सुरुवात झाली, अंगाची खाज खूप वाढली. मग मी परत मार्गदर्शकांना फोन लावला आणि त्यांना सांगितले की तीन दिवस आराम वाटला, आता परत आधी सारखं झालं. त्यावर मार्गदर्शक म्हणाले, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन घरी या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो. ते आम्हाला समोर बसवून बोलले की तुमच्या हातातून कधी काही चूक झाली असेल तर लक्षात आणा. माझ्या घरच्यांनी खूप विचार केला पण त्यांना कोणतीच चूक लक्षात येत नव्हती. मग अचानक मला माझ्या लक्षात आले की मी शब्द दिला होता की मी सव्वीस जानेवारीला मौदाला आश्रममध्ये जाणार, पण मी गेलो नाही. ते माझे शब्द खोटे झाले होते. तसेच पुन्हा एक गोष्ट लक्षात आली की मी नेहमी घरी चिडचिड करीत होतो आणि माझ्या बोलण्यात मर्यादा राहत नव्हती. मी नेहमी मोठ्यांशी उद्धटपणे वागत होतो. हे सर्व मार्गदर्शकांना सांगितल्यावर ते बोलले की भगवंताला कापूर लाव आणि क्षमा माग. भगवंताला कापूर लावून मी क्षमा मागितली. मग मार्गदर्शकांनी आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले. त्या तीन दिवसांच्या कार्यात मला ऐंशी टक्के आराम मिळाला. थोडी खाज होती तर मार्गदर्शक म्हणाले की डॉक्टरकडे जाऊन ये. मग मी वडसा या गावी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी औषध दिली, त्यानंतर मला संपूर्ण आराम मिळाले. वरील घडलेल्या अनुभवावरून कळते की जर आपल्या वागण्यात मर्यादा नसेल, तसेच आपले शब्द जर खोटे पडले तर आपल्यावर किती मोठे संकट येऊ शकते, आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे नेहमी शब्द देताना खूप विचार करून शब्द द्यावा लागतो. आपण आपल्या कुटुंबात भगवंताला समोर ठेवून ध्येय मजबूत ठेवले व सर्व अधिकार भगवंताला दिले तर ते स्वतःही बाजू निभावून घेतात. भगवंत आपल्या सोबत हवा असेल तर आपल्याला आयुष्यभर तत्व, शब्द आणि नियमांचे पालन करणे खूप आवश्यक आहे, तेव्हाच आपण भगवंत गुण बघू शकतो. आता आमच्या कुटुंबात छान भरभराट आहे, सर्व काही आनंदी आनंद आहे.
नमस्कार. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव धिरज कृष्णाजी हाडगे. सेवक क्रमांक एकोणतीस हजार चारशे पंचेचाळीस. शाखा भिशी. मार्गदर्शक श्री थोबरे काकाजी, भिशी. श्री खुशाल सोरते, आरमोरी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.